मी मागच्या एपिसोडमध्ये एक प्रश्न विचारलेला की सगळे तारे उगवताना दिसतात, मावळताना दिसतात, सगळ्यांची पोझिशन चेंज होती, पण पोलॅरिसमध्येच एवढं काय विशेष आहे की त्याची जागा कधीच बदलत नाही. आजच्या एपिसोडमध्ये हाच टॉपिक आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे. Welcome to Astronomy one one series, ज्याच्यामध्ये आपण पूर्ण युनिव्हर्स एक्सप्लोअर करतोय one episode at a time. तर आपली पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते, त्यामुळे होतंय वर्ष, आणि स्वतःच्या ॲक्सिसभोवती फिरते, त्याच्यामुळे होतंय दिवस आणि रात्र. आता जर तुम्हाला सातवी आठवीचं भूगोल आठवत असेल तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आपल्या पृथ्वीचा ॲक्सिस टिल्टेड आहे, साडे तेवीस डिग्रीनं आपली पृथ्वी टिल्टेड आहे. ही जी इमॅजिनरी ॲक्सिसची लाईन आहे ती जर आपण तशीच वाढवत नेली तर त्या लाईनवरच पोलॅरिस आहे आणि बाकीचे तारे त्या लाईनच्या भोवताली. ही जर एकदम थोडक्यात समजून घ्यायचं असेल तर एक काम करा, फॅनच्या खाली उभा राहा. आता इमॅजिन करा की तुमच्या सेंटरमधून सरळ ॲक्सिसची लाईन जाते, ही लाईन सरळ चालली फॅनवरून, फॅन म्हणजे पोलॅरिस. स्वतःभोवती गोल फिरताना पूर्ण रूम सगळी या साईडनं त्या साईडकडे फिरायलेली दिसेल, पण फॅन जागेवरच दिसेल. सेम गोष्ट होते पोलॅरिसच्या बाबतीत. मग आता प्रश्न येते की ही पोलॅरिस कायमचाच तिथं राहणार आहे का? पण ह्या युनिव्हर्सच्या पर्स्पेक्टिव्हने विचार करायचा झाला तर काही वेळासाठीच आहे तिथं. जसं भोवरा स्वतःभोवती गोल फिरतंय तसंच पृथ्वी स्वतःभोवती गोल फिरायली, आणि जसं भोवरा वॉबल करतंय तसं पृथ्वीसुद्धा वॉबल करते. दर सव्वीस हजार वर्षाच्या सायकलमध्ये ते चेंज होत राहतंय. आता सध्या दोन हजार पंचवीस चालू आहे. आपल्याला माहिती आहे तसं तर पोलॅरिसच आहे, पण जर सायंटिस्टचे कॅल्क्युलेशन्स बरोबर असतील तर इसवी सन तेरा हजार पाचशेच्या आसपास वेगा नावाचा तारा पोलॅरिसची जागा घेईल. तो असेल आपला नेक्स्ट नॉर्थ स्टार.